खासदार आणि आपल्या सगळ्यांचं सगळ्यात मोठं स्थान आदरणीय भैयाजी मोहिते पाटील आपल्याला मार्गदर्शन करतील शिवस्वराज यात्रेनिमित्त ने त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्वजण आपल्या समोर आलेलो आहे ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवाचे अध्यक्ष मेहबूबाई शेख सुनील गावाने जिल्ह्याचे अध्यक्ष बळीराम काका कार्याध्यक्ष रवी पाटील माझे सहकारी उत्तमराव जानकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आपल्याला सगळ्यांना अमोलदाचे विचार ऐकायचे मी अमोल दादांना म्हणलो होतो तुम्ही डायरेक्ट बोला कारण की अजून सोलापूरची सभा आहे तिथे वेळेत पोचायच आहे परंतु दादांनी आग्रह केला आणि माझ्याही लक्षात आलं की मला एका गोष्टीचे आभार मोळ तालुक्यातल्या जनतेचे मानले पाहिजेत लोकसभा इलेक्शनला मोळ तालुका त्याच पद्धतीनं पंढरपूर आणि मंगळवेढा या तालुक्यातील जनतेना आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब येऊन नुसतं बसून गेले आणि मी फक्त अकलूज मधन आव्हान केलं की पार्सल बीडला पाठवून द्या तुम्ही एवढं मनावर घ्याल असं मला वाटलं नव्हतं असं काय मनावर घेतलं मोळ तालुक्याने मला वाटतं साठ हजाराच्या आसपास मनावर घेतलं अडुसष्ट हजार म्हणते एवढं मनावर घेतलं त्याच्या माग कारण आहे सुरुवातीला आभार मानतो आपण सगळ्यांनी आमचं शब्द ऐकलं आणि असा काय झटका दिला की आता माणसं घाबरायला लागलीत कुठं उभं राहावं सोलापूर जिल्हा हा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय विजय सै मोहिते पाटील साहेब यांना मानणारा जिल्हा आपल्याला जुनी मंडळी या ठिकाणी बरीच आहेत त्यांना सगळ्यांना आठवत असेल की आपल्या जिल्ह्याचा अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून पवार साहेबांनी काम पाहिलेले आणि दादांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून त्याच काळामध्ये या ठिकाणी काम पाहिलं आणि बहात्तरचा दुष्काळ होता त्यावेळेस सकार म्हशी शंकरराव मोहिते पाटील साहेब सुद्धा होते आणि पवार साहेब असतील दादा असतील आणि सकारमर्शींच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर रोजगार हमीची काम ही आपल्या जिल्ह्यामध्ये झाली आणि माणूस जगवण्याच काम त्या काळामध्ये झालं त्या काळापासून आज ता आदरणीय साहेबांनी आणि दादांनी या जिल्ह्यातली माणसं कार्यकर्ते जपले आणि इलेक्शन पुरतं राजकारण आणि इलेक्शन संपल्यानंतर आणि जिल्ह्याचा विकास हा दूरदृष्टिकोन दो डोळ्यासमोर ठेवून जिल्ह्यामध्ये काम का पाहिलं परंतु आपण पाहिलं असेल दोन हजार नऊ साला नंतर आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घडामोडी झाल्या लोकांना थोडा बदल पाहिजे होता करून पाहिला परंतु आपला जिल्हा किती माग गेला याचा अनुभव सुद्धा सर्वसामान्य जनतेने घेतला मला चांगलं आठवते दादा ज्या वेळेस पालकमंत्री होते तर राज्यात सगळ्यात जास्त निधी हा पुणे जिल्ह्याला यायचा आणि दोन नंबरला सोलापूर जिल्ह्याला निधी यायचा मग ती साधी घरकुला असू द्या रस्त्याची कामं असू द्या कुठली शासनाची योजना असू द्या दोन नंबरचा निधी हा सोलापूर जिल्ह्याला आपल्या जिल्ह्याची झाली हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आपल्याला सलग पाच वर्ष एक पालकमंत्री सुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्याची निर्माण झाली म्हणून या सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं ठरवलं लोकसभा इलेक्शनला काही जरी झालं तर पवार साहेब आणि विजयसे मोठे पाटील साहेब सांगतील तिकडच जायचं आणि त्याचा रिझल्ट मताच्या रूपातून आपण तुम्ही सगळ्यांनी जिल्ह्याला दाखवून दिलेला आहे आता विधानसभा आलेली जसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परफॉर्मन्स लोकसभेमध्ये दहा उमेदवार उभे केले आठ निवडून आले एवढा चांगला रिझल्ट लागला कि आता प्रत्येक विधानसभेतून आठदा आठदा जण इच्छुक झालेले आहेत <coughs> मला फक्त सर्व इच्छुकांना सांगायचंय की आपण शांतपणाने विचार केला पाहिजे कि के आपल्यातून एकच उमेदवार पक्षाला द्यावा लागणार आहे आणि कुणीही बंडखोरी करून चालणार नाही बंडखोरी केली तर तुम्हालाच नुकसान सहन करायला लागणार आहे आणि पर्यायन जिल्ह्याचं नुकसान होणार आहे एक एक आमदार जरी कमी झाला तरी त्याचं नुकसान सर्वसामान्य जनतेला भोगायला लागणार आहे तुमचं तर नुकसान होणारच आहे परंतु पक्षाचंही होणार आहे आणि सगळ्यात मोठं नुकसान सर्वसामान्य जनतेचं होणार आहे ज्या आशेनं लोकसभेला सगळ्यांनी मतदान केलेलं आहे त्याला विसरता कामाने आणि तुम्हाला सगळ्यांना इच्छुकांना एवढंच सांगेन मी की आता सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं ठरवून टाकलेलं आहे की आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील आणि सुशील कुमार शिंदे साहेब असतील महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे जे काही उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये उभे केले जातील जनतेनं पक्क ठरवलेलं आहे तुम्ही बंडखोरी करा नाहीतर काय करायचं ते करा मतदान कुठं आहे ले ले। ते फक्त महाविकास आघाडीलाच आहे तीन चिन्ह त्यांनी ठरवून टाकलेले आहेत तोतारी मशाल आणि हाताचा आणि सांगोलेला शेकाबच चिन्ह जे काय मिळेल शेकापला ते चिन्हावर मतदान करायचं या जिल्ह्यातल्या जनतेने ठरवलेलं आहे त्यामुळे आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी कसं आहे आणि जनतेच्या हिताच वागलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपली उमेदवारी मागितली पाहिजे फक्त तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही सगळ्यांनी आता उत्तमराव जानकर साहेबांना तुमचं निरीक्षक नेमलेलं आहे आपले प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी आमच्या तिघांवर जबाबदारी टाकलेली आहे काकांवर त्यांच्यावर आणि माझ्यावर की एक नाव काढा नक्कीच जानकर साहेबांचा सा दौरा झाला एक दौरा झाला की आपण सगळी एकत्र बसूया शक्यतो वरिष्ठ मंडळींना त्रास द्यायची वेळ येणार नाही असं आपण पाहूया इथल्या इथंच एक नाव कसं एकमत होईल या दृष्टिकोनातून आपण सगळेजण काम करूया आणि आदरणीय पवार साहेबांच्या आदरणीय विजय श्रीमती पाटील साहेबांच्या विचाराचा माणूस या ठिकाणावरून आपण विधानसभेत कसा पाठवता येईल या दृष्टिकोनातून काम करूया पुनशे एकदा मोहोळच्या जनतेचे मी आभार मानतो की माझं तुम्ही लईच मनावर घेतलं जसं लोकसभेला मनावर घेतलं तसं विधानसभेला जेव्हा सांगेन तेव्हा तसंच मनावर घ्या आणि बदल घडवून परिवर्तन घडवून आपण एक चांगला आमदार भूमिपुत्र आमदार आपल्या मोळचा कसा देता येईल या दृष्टिकोनातून नियोजन करा एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद धन्यवाद भैयासाहेब या ठिकाणी भैयासाहेबांचं म्हणणं जे आपण मनावर घेतलं पण सगळ्यात महत्वाचा विषय असा होता की गेल्या दहा वर्षापूर्वीपासूनची जी परिस्थिती होती आम्हा सगळ्यांच्या मनात फक्त एकच होत भैयासाहेब तुम्ही तुम्हीच उतारी हातात घ्यायला हवी होती आम्ही तुमच्या सोबतच होतो हा एक सगळ्यात महत्वाचा विषय होता आणि या ठिकाणी आता मी आपल्या या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी संबोधित करण्यासाठी एक करारी आवाज आपल्या महाराष्ट्राचा आपल्या राजपुत्र असलेल्या या अमोल भाऊ कोल्हेंना मी या ठिकाणी आमंत्रित करतोय अमोल भाऊंचं नाव पण घेताना सूर आमच्यामध्ये पण अमोल भाऊंचा येतो ही काय जादू आहे या ठिकाणी मी अमोल भाऊंना विनंती करतो आपण या कार्यक्रमाला का संबोधित करावं जय शिवराय आजच्या या मोहोळ तालुक्यातल्या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब माड्याचे खासदार आमचे लोकसभेतले सहकारी धैर्यशील भैया मोहिते पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष बहिराम काका साठे युवकचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबाई शेख विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी गवाने उत्तमरावजी जानकर रवी भाऊ पाटील सुवर्णाजी शिवपुरे ऋतुजा ताई सुर्वे सागरजी असतील विनय कुमार पाटील असतील संजयजी क्षीरसागर असतील पवन कुमार गायकवाड असतील आपण सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि उपस्थित आपण सगळे कार्य कर। करतो खरं तर मगाशी धैर्यशील भैया म्हणाले त्याच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये आमची तर वेगळी परिस्थिती होती भैया कारण आमच्याकडे इतकी आव्हानं दिल्यानंतर सुद्धा रुळी कांचनची आमची सभा सुरी होती कांचनच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेब सभेला आले होते आणि सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी नापकिन वर ओला पाणी ओतलं आणि एकदा चेहरा पुसला आणि तेव्हाच ठरवलं की आता आपल्याला साहेबांसाठी इतर ठिकाणी सभा घ्यायला बाहेर पडावं लागेल बाहेर जावं लागेल पण कायम महाराष्ट्रातल्या सगळ्या जागांवर लक्ष होती माड्याविषयी आम्हाला शंभर टक्के खात्री होती आणि माड्याविषयी माडा लोकसभा मतदारसंघाविषयी शंभर टक्के खात्री होती आणि तशीच खात्री त्या दिवशी सोलापूरच्या जागेविषयी निर्माण झाली ज्या दिवशी आम्ही आदरणीय पवार साहेब विजय दादा सुशील कुमार शिंदे साहेब यांचा एकत्र फोटो पाहिला आणि तेव्हाच कळलं आता यंत्रणा लागली आणि मोहोळकरांचं त्यासाठी अभिनंदन करतो की तब्बल चौसष्ट हजाराचं लीड तुम्ही मोहोळ तालुक्यातून दिल त्याबद्दल मनापासून तुमचा प्रत्येकाचं अभिनंदन करतो आभार मानतो पण जे लोकसभेला झालं लोकसभेला झालं आता अनेक जण म्हणायला लागले लोकसभेला झालं वाफ निघून गेली आता झाकण उडल का आ? लोकसभेला वाफ निघून गेली संजयांना आता झाकण उडेल का असं अनेकांना वाटत होत पण जशी शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली आज शिवस्वराज्य यात्रेचा चौथा दिवस आहे चौथ्या दिवशी हा जो प्रतिसाद आहे अजून उमेदवारी ठरलेली नाही अजून उमेदवार नेमका कोण ते ठरलं नाही कोणी ताकद लावायची तुमच्या मनात कन्फ्युजन आहे हे मला माहितीये बरोबर ना काय जाणकर सर म्हणजे नेमकी ताकद कोणी लावायची यासाठी एक कन्फ्युजन असं असताना सुद्धा महाराष्ट्रभर शिवस्वराज यात्रेला जो प्रतिसाद मिळतो हा प्रतिसाद पाहिला तर एक गोष्ट जाणवते की ज्यांना कुणाला वाटत असेल लोकसभेचं नॅरेटिव्ह वेगळं होतं लोकसभेचं म्हणणं वेगळं होतं विधानसभेचं म्हणणं वेगळं आहे पण माझ्या भावानं त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट आहे की लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा इंडिया आघाडीच्या निवडून आल्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या पण लोकसभेच्या दिल्लीतल्या मोदी सरकारविषयी जेवढी नाराजी होती त्याच्या पाच दहा पट जास्त नाराजी या आत्ताच्या खोके सरकारविषयी आत्ताच्या महायुती सरकारविषयी आणि त्यामुळे या गोष्टीवर तुम्ही सगळ्यांनी निर्धास्त राहा शेतकऱ्यांच्या मनात तोच असंतोष आहे तोच कांद्याचा प्रश्न आहे तोच सोयाबीनचा प्रश्न आहे तोच कापसाचा प्रश्न आहे आज मगाशी जयंत पाटील साहेब बोलताना बोलले बडनेराचे आमदार रवी राणा म्हणाले की मत दिलं नाही तर पैसे परत घेऊ विचार करा आजपर्यंत इतक्या भाऊबीजी पाहिल्या असतील इतकी रक्षाबंधन पाहिली असतील जर असा भाऊ एखाद्या बहिणीला लाभला तो जर म्हणला की ताई जर जेऊ घातलं नाही तर ताटात घातलेली ओवाळणी परत घेईन तर त्या बहिणीने पायतान काढावं का नाही माझ्या भगिनींनी सांगा आणि हे एक आमदार म्हणतो सत्तेतला आमदार म्हणतो मत दिलं नाही तर पैसे परत घेऊ सत्तेतला एक आमदार म्हणतो दुसरा आमदार काय म्हणतो सत्तेतलाच आमदार बघा ही कशी पकडली जातात दुसरा आमदार काय म्हणतो आमदार महेशजी शिंदे काय म्हणाले आता अर्ज भरून घ्या क्रुटिनी नंतर करायची आत्ता जरी लाख अर्ज आले तरी पहिला हप्ता गेल्यानंतर पुढच्या हप्त्याला ठरवू ना किती कमी करायची हा बघा आता फक्त अर्ज भरून घेणार नंतर स्क्रुटिनी कधी करणार विधानसभेनंतर करणार पण खात्री बाळगा विधानसभेनंतर स्कृटिनी करायला यांचं सरकार राहणार नाही सरकार येणार ते महाविकास आघाडीच सरकार येणार बरे दोन आमदारांची ही भूमिका आणि मग राज्याचे मान्य उपमुख्यमंत्री काय म्हणतात राज्याचे मान्य उपमुख्यमंत्री हे म्हणायला लागले की आमच्या नावापुढचं बटन दाबलं तरच योजना सुरू राहील आणि मग सगळ्यात राज्यातल्या भगिनींना हा प्रश्न पडला की भाऊ भाऊबीजीला रक्षाबंधनाला ओवाळणी टाकणारे ती नियम आणि अटी लागू याच्यासहित टाकणारे जेव्हा नियम आणि अटी लागू याच्यानुसार जेव्हा ओवाळणी टाकली जाते तेव्हा ती बहीण लाडकी असते का फायद्यापुरती असते हे कळण्या इतका महाराष्ट्र सुजाण आहे आणि तेव्हा पत्रकार बांधवांना नक्की सांगू इच्छित योजनेला अजिबात विरोध नाही पण योजना देत असताना नक्की यांच्यावर भरोसा कसा ठेवायचा कारण आज राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री अर्धच म्हटलं पाहिजे ना नाही नाही उपमुख्यमंत्री दोन आहेत ना त्यामुळे अर्धे अर्धे झाले त्यामुळे एक अर्धे उपमुख्यमंत्री हे पाशा पटेलांबरोबर यात्रा काढत होते आणि ते ओरडून सांगत होते सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे जेव्हा यात्रा संपली सरकार आलं आधी पाच वर्षाचं सरकार नंतर अडीच वर्षाचं सरकार सोयाबीनला आजचा भाव बहुतेक एक्केचाळीसशेच रुपये बरोबर ना सोयाबीनचा भाव एक्केचाळीसशेच रुपये कांद्याच्या बाबतीतली गौड बंगाल बघा दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणाले पुण्यातल्या सभेत मी मान्य मोदीजींना सांगितलं की कांद्याची निर्यात बंदी उठवा म्हणजे जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांच्या छत्रछायेखाली होते तेव्हा गर्जना करता येत होती तेव्हा डरकाळी फोडता येत होती आता तिकडं गेले तर कुजबुजावं लागते तेवढी बंदी उठवा पण बंदी कांद्याची कधी उठली जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दहा आणि आठ रुपयाने कांदा घालावा लागला आणि म्हणून आता त्यांची जेव्हा गुलाबी यात्रा सुरू झाली तेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जाऊन माफी मागितली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अ माफी कशी मागता आमच्या ताटाची माती कालवली ती काय माफी मागून परत होणार का आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे वाटोळ झालं ते तुम्ही माफी मागितली म्हणून परत येणार का तुम्ही तुमचा फायदा साधून घेतला तुम्ही तुमचे सत्तेत गेले तुम्ही तुमच्या आरोपांवर तुमच्या गोष्टींवर पडदा टाकून घेतला आणि शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली आता म्हणता फक्त माफी करा त्यामुळे ह्या सरकारची नियत योजनेला विरोध नाही योजनेमागचा हेतू बघणं फार महत्वाचं असत म्हणजे योजने मागचा हेतू बघून अंगावर आलं आणि म्हणून कुत्र्याला दगड मारला तर ती गोष्ट वेगळी पण कुत्र्याच्या गप जाणाऱ्या पिल्लाला दगड मारला तर त्याला आपण विकृत म्हणतो त्याच पद्धतीनं बहिणीचा सन्मान करणं ही गोष्ट चांगली पण फायद्यापुरता बहिणीचा वापर करणं हा सन्मान नाही हे पाप आहे महापाप ही गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातली जनता जाणते आणि आता म्हणूनच ही परिस्थिती आहे मगाशी जयंत पाटील साहेबांनी जाहिरातीवरच सांगितलं जाहिरातीवर खर्च किती दोन दोनशे सत्तर कोटी दोनशे सत्तर कोटी आले कुठून तुमच्या कराच्या पैशातून तुम्ही साबण घेता चप्पल घेता कपडे घेता जन्माला आल्यापासून अगदी मैत्याच्या कपड्यापर्यंत प्रत्येकावर टॅक्स भरता आणि हा टॅक्स मधून जे पैसे येतात त्यातले दोनशे सत्तर कोटी आता हे महायुतीचं भ्रष्ट सरकार वापरणार कशाला यांच्याच योजनांची जाहिरात करायला यांच्या चुकांवर पांघरुण घालायला मला परवा पत्रकार बांधवांनी विचारलं लाडकी योजना लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला काय वाटतं पत्रकार बांधवांनो ही लाडकी बहीण योजना नाही ही, ही लाडकी पडदा योजना आहे माहितीये लाडका पडदा आहे लाडका पडदा कशासाठी तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे या महाराष्ट्राच्या मातीच्या इतिहासात जेव्हा मा गुणगाण गायलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं नरवीर तानाजी मालुसरेच बाजी पासलकरांचं गायलं जातं इथं कधीही गद्दारीला थारा नाही इथं बेईमानीला थारा नाही आणि महाराष्ट्र हे विसरलेला नाही वर्षभरापूर्वी तुम्ही केलेली गद्दारी महाराष्ट्र विसरला नाही आणि गद्दारीला गुलाबी द्या नाही तर आणखी कंचा बी रंग द्या महाराष्ट्र ते स्वीकारणार नाही हे माहितीये आणि म्हणून या गद्दारीवर पडदा टाकता येईल का यासाठी आणलेली योजना ही लाडकी पडदा योजना आहे मला परवा काही पत्रकारांनी विचारले संविधानाच्या बाबतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी एक निर्णय घेतला गेला हे जे पुढचं सा सांगतोय हे फार जबाबदारीनं सांगतो थोडा पुढचा सा विचार करा लांबचा विचार करा संविधानाच्या संदर्भामध्ये जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आता जसं लाडकीबाईंच्या वेळी दोन आमदारांनी एक उपमुख्यमंत्री बोल आपल्याला कळलं कसं आपण मंच केले का आमदार रवी राणा काय म्हटले पैसे परत द्या म्हणजे तुम्ही फायद्यापुरती योजना आणली आमदार महेश शिंदे काय म्हटले स्कृटिनी नंतर होणार म्हणजे तुम्ही फायद्यापुरती आणली मान्य उपमुख्यमंत्री काय म्हणले का, का आमच्या योजना सुरू ठेवण्यासाठी आमचं पटन दाबा याचा अर्थ तुम्ही फायद्यापुरती आणली असंच लोकसभेच्या आधी भारतीय जनता पक्षाचे अनेक खासदार म्हणत होते अबकी बार चारस पार का तर त्यांना संविधान बदलायचं होत चारस पार झाले नाहीत माझ्या अनेक बांधवांना असं वाटलं की वा आपण लढाई जिंकलो बांधवांनो गाफील राहू नका हिंदुस्थानाच्या इतिहासात सगळ्यात मोठे घात जे ते पहिल्या विजयानंतर घात झालेत त्यामुळं सूत्र ठेवा अखंड सावधान आता तुम्ही म्हणाल बाबा लोकसभेची निवडणूक झाली खासदार असं काय बोलायला लागले बरोबर ना आता तर चार सो पार नाही झाला आता तर संविधान सुरक्षित आहे आजूबाजूचा जर कानोसा घेतला भारतीय जनता पक्षामध्ये एक निकष लागू करण्यात आला आणि तो म्हणजे पंच्याहत्तर वर्षानंतर मार्गदर्शक मंडळात रवानगी होते नाहीतर त्यांना राज्यपाल मोठ्या मोठ्या नेत्यांना होताना बघितलं आता देशाचे माननीय पंतप्रधान महोदय येत्या सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे पूर्ण होते चांगलंय आपल्या देशाचे पंतप्रधान हे पंच्याहत्तरी पूर्ण करतायत चांगली गोष्ट आहे पण धोक्याची घंटा ही आहे की देशाच्या ज्या राष्ट्रपती आहेत या राष्ट्रपतींचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपतोय आलं दोन गोष्टी लक्षात येते का महामहीम राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपेल माननीय पंतप्रधान महोदय पंचवीस साली आपल्या वयाची पंचाहत्तरी पूर्ण करतील आणि मग रशियामध्ये झालं तस आपल्याकडं होईल का या प्रश्नाला गाफिली ठेवू नका या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका रशियामध्ये काय झालं रशियामध्ये तिथले आताचे राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेब आधी पंतप्रधान होते नंतर ते राष्ट्राध्यक्ष झाले आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी कायदा केला की आता ते दोन हजार छत्तीस पर्यंत राष्ट्राध्यक्ष राहणार आहेत म्हणजे कांदा निर्यात बंदी दूध उत्पादक शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी सगळ्यांच्या नशिबी होरवंटाच फिरतोय हे जर होऊ द्यायचं नसेल तर दोन हजार सत्तावीस ला जेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक होईल तुम्ही खासदार निवडून दिलं पलीकडं माड्यातून धैर्यशील भाई यांना निवडून दिलं इथं प्रणितिताईन निवडून दिलं पण एका खासदाराच्या मताचं राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मूल्य काय असतं तर सातशे एका आमदाराचं महाराष्ट्रातल्या एका आमदाराचं राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मूल्य काय आहे तर एकशे पंच्याहत्तर म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही दोन आमदार आम्हाला इकडून दिले पण जेव्हा दोन खासदार दिले पण जेव्हा तुम्ही अकरा आमदार द्याल त्या अकरा आमदारांचं मूल्य जे असणारे ते साडे एकोणीशे असणारे ही गोष्ट विसरू नका आणि संविधान वाचवण्याची लढाई पहिल्या टप्प्यावर जिंकलोय आपण पण पन, ती शेवटच्या टप्प्यापर्यंत न्यायची असेल तर महाविकास आघाडी शिवाय पर्याय नाही ही खोणगाठ आपल्या मनाशी बांधा आणि ही खोणगाठ बांधून दुसरी महत्वाची गोष्ट जेव्हा उद्याचा विचारला जाईल इतिहास मोळ तालुक्याने कुणाला साथ दिली म्हणजे अनेक जण चर्चा अनेकांच्या अनेक कानावर येत असतील कारण सध्या राज्य सरकारने महायुती सरकारने बारा गाजराचे स्टॉल लावलेत माहिती का हा महाराष्ट्रभर जेव्हा फिरतो तेव्हा पत्रकार बांधवांना जबाबदारीने सांगतो सध्या महायुती सरकारने गाजराचे बारा स्टॉल लावलेत गाजराचे स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर लिहिले तुम्हाला राज्यपाल कोट्यातून आमदार करतो तुम्हाला राज्यपाल कोट्यातून आमदार करतो गाजराचे बारा स्टॉल लागलेत आणि बारा लई जण वेटिंग मध्ये येत म्हणून अजून चित्र स्पष्ट दिसत नाहीये पण एकदा का स्टॉलचं शटर पडलं का रांगेतली सगळी पटापटा पटापटाप आपल्या भूमिका जाहीर करतील आणि त्यामुळं खात्री आहे कि या मोहोळ तालुक्यातला आमदार आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्याच विचाराचा होईल आणि तुतारी होणाऱ्या माणसाची तुतारी इथं आता गरजेल अशी अशी खात्री व्यक्त करतो आणि आपल्या पक्षाचे मोहोळचे नेते संजय क्षीरसागर यांचा आज वाढदिवस आहे संजयना आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा देतो अजून जागा वाटप आणि उमेदवारी निश्चिती नाही त्यामुळे वाढदिवसाच्या फक्त शुभेच्छा देऊ शकतो वाढदिवसाचं गिफ्ट जाहीर करण्याचा मला अधिकार नाही पण तोपर्यंत एकच गोष्ट उमेदवारी जाहीर करायला काय हरकत आहे पण आपण सगळ्या निरीक्षकांची परवानगी असेल तर मला वाटतं उमेदवारी मला जाहीर करू द्यावी त्यामुळं उमेदवार एकच आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब सगळ्या इच्छुकांनी खुणगाठ मनाशी बांधा मुखवटा कुणाचा पण असल चेहरा कुणाचा पण असल नाव कुणाचा पण असल पण विचार फक्त पवार साहेबांचा असला पाहिजे विचार फक्त पवार साहेबांचा जिंकला पाहिजे आणि ही लढाई केवळ केवळ तुमची माझी नाही ही लढाई केवळ पक्षाची नाही ही लढाई आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब याच्या नेत्यानं पंचावन्न वर्ष या मातीसाठी इथल्या माणसांसाठी खर्ची घातली त्या माणसाला चुकवण्यासाठी जे दिल्लीतले नेते टक लावून बसलेत ते टपून बसलेत त्यांना बस सडेतोड उत्तर देण्याची लढाई आहे आणि त्यामुळं आपला उमेदवार आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब एवढी खूणगाड बांधाय एवढं सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिव धन्यवाद अमोल भाऊ धन्यवाद या ठिकाणी या हे सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे